येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही 18 गेज GI section material वापरून आणि 80 मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
निवृत्ती महाराजांच्या भेटीसाठी लाखो वारकरी त्र्यंबकेश्वर नगरीत दाखल. 25 जानेवारीला त्र्यंबकेश्वर येथे संत निवृत्ती महाराजांची समाधी यात्रा असल्यानं नाशिकमध्ये हजारो वारकरी येत आहेत. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज नाशिक शहरातील पंचवटीत वाजत गाजत टाळ मृदुंगांच्या गजरात दाखल झाली आहे. निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीला अवघे 3 दिवस बाकी असताना राज्यभरातून हजारो पालख्या निवृत्तीनाथांच्या भेटीसाठी त्र्यंबकेश्वर नगरीत दाखल होत आहेत. या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर संत निवृत्तीनाथ महाराज ट्रस्टच्या वतीनं दरवर्षी राज्यभरातून येणाऱ्या वारकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात पिण्याच्या पाण्याची तसेच वैद्यकीय अत्यावश्यक सेवा यासारख्या विविध सुविधा मोफत दिल्या जातात. निवृत्ती महाराज यात्रेनिमित्त दरवर्षी लाखो भाविक निवृत्ती महाराजांच्या समाधीचं दर्शन घेत असतात. यावर्षी देखील लाखोंच्या संख्येनं वारकरी त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल होत असल्याचं पाहायला मिळत आहे. 9 news Maharashtra bureau, Nashik.